ऐ राजा देव दे. सणामधी सण बाई आला दसरा, सणामधी सण बाई आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा, अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. सणामधी सण बाई आला दसरा, सणामधी सण बाई आला दसरा. येडामाईला करते मी मानाचा मुजरा, येडामाईला करते मी मानाचा मुजरा. तुळजापुराला बाई मी जाते, तुळजापुराला बाई मी जाते. बेल फुलं माझ्या अंबाला वाहते, बेल फुलं माझ्या येडूला वाहते. सणामधी सण बाई आला दसरा, सणामधी सण बाई आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा, येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. तुळजापुराला बाई मी जाते, उदकापूर अंबाला वाहते. तुळजापुराला बाई मी जाते, उदकापूर अंबाला वाहते. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा, येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. तुळजापुराला बाई मी जाते, हळदी कुंकू माझ्या अंबाला वाहते. तुळजापुराला बाई मी जाते, हळदी कुंकू माझ्या अंबाला वाहते. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा, येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. तुळजापुराला बाई मी जाते, लिंब नारळ अंबाला वाहते. तुळजापुराला बाई मी जाते, लिंब नारळ अंबाला वाहते. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा.
अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. येडामाईला करते मी मानाचा मुजरा. तुळजापुराला बाई मी जाते, चोळी पातळ अंबाला वाहते. तुळजापुराला बाई मी जाते, चोळी पातळ माझ्या अंबाला वाहते. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. तुळजापुराला बाई मी जाते, निवद बोन माझ्या अंबाला वाहते. तुळजापुराला बाई मी जाते, निवद बोन माझ्या अंबाला वाहते. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. सणामधी सण आला दसरा, सणामधी सण आला दसरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. येडामाईला करते मी मानाचा मुजरा. अंबाबाईला करते मी मानाचा मुजरा. ऐरा जाऊ देव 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 देव.